हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं माझ्या या my homely vibes Pooja या यूट्यूब चॅनलवरती मी खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे भोपळ्याची खीर. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, त्यामुळे दर गुरुवारी काय खीर करायची हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी मी इथे आज खिरीचा प्रकार करते. तर मी इथे एक साधारणपणे पावशेर भोपळा घेतलाय. आता हा भोपळा स्वच्छ धुवून याची साल काढून घ्यायची आणि खिसून घ्यायचा आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. मी हा भोपळा साल काढून खिसून घेते. तर मी इथे भोपळ्याची साल काढून छान तो खिसून घेतलेला आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पातेलं गरम करायला ठेवलंय. याच्यामध्ये आपण साधारणपणे 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप थोडं जास्त टाकायचं, कारण की आपल्याला आपण जो भोपळा खिसून घेतलाय तो तुपामध्ये आता छान भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे तूप तुम्ही 2 ते 3 चमचे टाकू शकता. असंही आता थंडी सुरू आहे, त्याच्यामुळे तूप जास्त खाल्लेलं कधीही चांगलं. सो मी याच्यामध्ये आता साधारणपणे एक 2.5 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आणि तूप थोडंसं मेल्ट झालं की मग याच्यामध्ये असा भोपळा घालून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे साधारणपणे एक 5 ते 7 मिनिटं भोपळा छान परतून घ्यायचा, तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. म्हणजे तो असा कच्चा नाही राहिला पाहिजे आणि साधारणपणे 5-7 मिनिटं लागतातच. सो मी आता सगळीकडे असं तूप लावून घेतलंय भोपळ्याला. तुम्ही याला झाकण ठेवलं तरी चालेल. तर मी इथे आपला हा भोपळा एक 5 मिनिटं छान शिजवून घेतलाय. आता याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकतेय. मिल्क पावडर पण आपल्याला छान अशी मिक्स करायची याच्यामध्ये आणि परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून हे छान परतलं की मग साखर टाकतेय. साखर साधारणपणे मी एक 3 ते 4 चमचे घेतली आहे इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आणि साखर छान वितळली की मग याच्यामध्ये आपण दूध घालून घेतोय. तर आपली साखर आता इथं छान वितळली गेलेली आहे. तर मी याच्यामध्ये आता साधारणपणे 2 कप दूध घालतीये. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार दूध घालू शकता याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला किती कमी जास्त प्रमाणात हवी आहे खीर त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये दूध घालू शकता. मी साधारणपणे एक 2 कप दूध घालून घेतलंय आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. ही खीर मिक्स केल्यानंतर एक साधारणपणे 5 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे, कारण की आपला भोपळा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे इथे. सो मी एक 5 मिनिटं शिजवून घेते आणि मध्ये मध्ये असं सतत ढवळत राहायचं, जेणेकरून आपला भोपळा असा खाली लागणार नाही.
तर साधारणपणे एक 5 मिनिटानंतर आपली पौष्टिक अशी भोपळ्याची खीर इथे झटपट पटापट अशी तयार झालेली आहे. ही खूप छान लागते आणि भोपळा तसाही खूप जास्त हेल्दी असतो, त्यामुळे अशी खीर खाण्यात ही वेगळीच मजा आहे. तर याच्यामध्ये आता मी एक पाव चमचा वेलची पूड घालून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीला किती छान टेक्स्चर आलंय ते. तर अशी आपली इथे भोपळ्याची खीर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतीये. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये नव्या रेसिपीसह. Bye bye.